पण इतका मी लेख पण दिला होता की मी राहतो वैष्णववासी कोयना रहिवासी, शिवसागरामुळे झालो वनवासी. पाटण तालुक्यातले पाच गाव, जावळी तालुक्यातले सात गाव, त्याला उपासना केल्या आणि मी अर्ज पण लिहून दिले. अहो मी असा राहतोय, परान साहेब कलेक्टराचे सामने अर्ज गेले, पण नाही काही कुणी काही केलंच नाही ना, अजिबात काही केलं नाही. त्याच्यामुळं हा पण इतका मी लेख पण दिला होता की मी राहतो वैष्णववासी कोयना रहिवासी, शिवसागरामुळे झालो वनवासी, वन खात्यामुळे कुठून उद्ध्वसी. अरे मायबाप तुम्ही आहे ना, सरकार आहे ना, का तुमच्या बापाच द्यायचे काय? सरकार आणि मी, आम्ही दोन्हीच आहे ना. सरकार आमची दया करते म्हणून आम्ही आहे, आम्ही ज्या काहीतरी पुण्य करतो म्हणून त्याच्यावर आहे. इतक्या बाबतीत त्यांनी अजिबात ती दया त्यांनी केलीच नाही. एकोणसाठ दोन हजार एकोणीस आता चालू आहे. ते मी राहतो. का ते कोयनाला सभा घेतली तेव्हा विचारला, तेव्हा बाळासाहेब देशमुख होते ना, मोरारजीराव त्यांना म्हणायचे बाळा देसाई.
हां.
तेव्हा ते बोलवले, सगळे लोक कोयनेचे बोलवले. आम्ही मोठे सगळे होतो, म्हणजे थोडं कळत होतो. तेव्हा जुन्या युवकला त्यांची ती सगळी ही झाली, तेव्हा सगळी होय म्हणा, कोयनातली लोकं जाणार का नाही जाणार, होय किंवा न होय, म्हणजे नाही होय तर राहणार, होय तर जाणार. होय म्हणले. होय म्हणल्यानंतर त्यांनी साहेबांनी शेरा ओढून घेतला इंजिनियरने आणि गेले. हो म्हणल्यानंतर बाळासाहेब उठले देशमुख, मोरारजीराव त्यांना म्हणायचे, हे पहा म्हणले, कोयन्यातल्या लोकांना कान आणि शेपूट असतं तर गाढवात जमा झाले असते, आम्ही स्वतः ऐकलेलं आहे. आता शेवटी तिथपासून एकोणीसशे एकोणसाठपासून सगळे गाढवच करून टाकले ना सरकारने, गव्हर्नमेंटनी. आता माझी मी स्वतः सांगतो ना, तुम्ही राहा शामराव, काय नाही, सगळे माझे पाच भाऊ, माझी दहा बारा मुले, सगळी मोठं परिवार असून क्षण आता त्यांनी म्हणजे आता काय झालं, आता तुम्ही जाऊ म्हणलं जाणार कुठं, तुम्ही काहीतरी आम्हाला जागा द्या ना, एवढ्या कुटुंबाला जागा द्या. आम्ही जवळजवळ तरी हो दहा कुटुंब होते, आता पंधरा वीस कुटुंब आहे, शंभर माणूस आहे, भाऊ सगळे, कुठल्याला जागा नाही, जमीन नाही, काय नाही. म्हणजे जा नाही म्हणलो, आता तुम्ही काहीतरी द्या. मग त्यांनी काय केलं, शहाण्णवला केस टाकली, केस टाकली, बायका मोर नेऊन कोयनेला टाकली, म्हणा satara च्या कोर्टात नेलं शहाण्णवला. मग त्यांनी काय केलं की बघितलं कोर्टाने, ही काही ह्याची परिस्थिती नाही, पण दोन महिने अठ्ठावीस दिवसात निर्दोष सोडलं. निर्दोष सोडल्यानंतर त्यांनी मग पुन्हा चालूच केलं. निर्दोष म्हणल्यानंतर त्यांना काय करताच येत नाही ना. बरं मी म्हणल्यानंतर शिकारी नवं, कुठल्याला माणसाला जवळ नवं, काही नवं करणं, येणे जाणे एवढंच माझं.
माझी मुलं मी इकडे नाही शिकवली, कोकणात शिकवली, दापोलीला, मदनगड दापोली, रत्नागिरीला त्यांची नोंद काढून त्यांना थोडी थोडी शिक्षण दिलं. परगावी गेले, पोट भरतात, चांगलं आहे. आता मी इथं सोयी महादेव आहे, मालदेव आहे, तिथे गाव गेले, त्या लोकांनी सांगितलं आता बाबा हे तू सांभाळ, तर धनगरमध्ये तू कुठं नाही एवढा गुरु दोनशे अडीचशे गुरु कुठं नेऊन जाणार. मग मी इथं राहिलो दोनशे अडीचशे गुरु घेऊन. माझी मी गाई म्हस कधी विकत नाही, काही नाही, सगळे इथे सगळी जनावरं खाऊन विहिरीतलं पाणी काढून माझी गुरं ती जनावरं सगळी पितात, सगळे हवेशीर चांगलं राहिलो. तसं मग ते आम्हाला वाटायचं मग काही लोकं जा गेली, काही लोकं परत आली, काही लोकं परत आल्यानंतर त्यांनी कोण होते अरुण बाटे कलेक्टर, वाळके साहेब कोयनावर, त्यांनी म्हणले की कोयन्यातली लोकं पळून आले, नागरिक कोयनापासून आपल्या जगात हे होते, मग त्यांना फेरपाळा करा, त्यांना परत जमिनी दिल्या. मग त्यात काही लोकांना जमिनी मिळाल्या, ज्यांना नव्हते त्यांना जमिनी मिळाल्या. आम्हाला इकडे कोपऱ्यात कोण आज पोहत आलंच नाही ना. फक्त माहिती काढायला यायची, अशी चांगले करा, हे करा, ते करा, खाणार पिणार, त्रास घेणार आणि जाणार, बाकी काही नाही. असे गाव गेले एकोणीसशे एकोणसाठला मी एकटाच, तिथपासून आम्ही दोघंच राहतो, म्हाताऱ्या म्हातारी मी, मंडळी माझी मी आणि आमची मुलं. मुलं सात वर्षानंतर बाहेरच मी आता राहायचे म्हणजे काय, त्यांनी एक केस टाकली, त्रास दिला, म्हणजे हा देव आपल्याला साथ देतोय. पुन्हा तसे त्यांनी आमच्या काही लोकांनी आमची एक बलात्काराची केस, एक आमच्या वडिलांना मारली, अशी मग भीतीच झाली. पण ह्या देवाने आम्हाला सगळे वाचवले. अजून ते रेडे मारणे, रेडे विकणे, इथं मनावळं गाव आहे तिथे ते एक माणूस आहे धनगर, तो रेडे विकतो येऊन तिथं मुसलमानची गाडी satara ला बोलवतो. त्याच्यामुळं वाईटच काम होईल, तो येऊन रातचा इथे त्रास देणार, हे करणार, दगडी मारणार, असे लोक बरेच शिकायला त्याला साथीदारी चोर. त्याच्यामुळं मग ह्या देवामुळं मी बसलो तो मग इथं मनच निघाना की आपल्याला कुठंतरी कोणतरी वाचवतोय, साथ करतोय. माणसं साथ करीत नाहीत, आसरा देत नाही, सरकार आसरा देत नाही, सरकार जागा जमीन देत नाही, तो कुठला माणूस पुढे येत नाही. म्हशी दोनशे अडीचशे होते ते गेल्या खाऊन मरून, रान कुत्र्याने खाऊन, वाघाने खाऊन. आणि आता पन्नास एक आहे तर तिकडे बाकीच्या रानात असतात, ते येतच नाही जवळ बुजवून हे ते दोन दहा बारा गुरं आहेत माझ्याजवळ. आणि काही अन्न म्हणून औषध म्हणून पुरवून खायचं, एक बाजरी तीन चार दिवस एवढं थोडं थोडं अन्न पुरवून अन्न पुरवून हुंबरं खायची, दूध काढायचं, दूध खायचं, दही ताक करायचं, असं खायचं. हुंबर आहेत, आम्ही हुंबरं शिजवून खातो, आम्ही पेर असं काहीतरी वनस्पती खातो आणि अन्न कवा तरी लागतं म्हणून थोडं अन्न असावं असतंच. ठीक आहे. आजारी मंडळी, आजारी ह्याचा हार्टचा पेशंट आहे तो मुंबईपासून आम्ही चिपळूणापासून सगळं त्रास करून satara ला वाघ डॉक्टर इथे चालू केले. पैसे असले तर जायचं दवाखान्यात, नाही तर आपलं माहिती.
satara ला वाघ डॉक्टर आहे, तिथे जायचं आणि ती औषधं घ्यायची, चेक डॉक्टर हे करणार मला तपासणार, सगळं करणार. मला दमा आहे, ते यायला लागते मशीन, ते आहेत माझ्या तिथे पडायचे, तुम्हाला दाखवतो पाहिजे ते. ते पैसे नाही मग जायचं मुलांनी, मुलांनी नाही दिले की मग यायचं इकडे. काय करायचं राहिलं नाही, गुरं सारीत आम्ही राहिलो, गाव गेला आपला निघून.
आणि राहिली इथल्या गावची सासरची. सासरे गेले होते ते तिकडे मरून गेले, सासू होती ती पण गेली.
सहा तास चालायला लागतं तीव्र इथनं मालदेवापासून सहा तास खाली sahyadri उतरावा लागतो. चढताना दहा बारा तास लागतात. म्हणजे सकाळी सहा ते संध्याकाळी सहा असंच चालतं. मी राहा म्हणले म्हणून आम्ही राहिलो ना. मग त्याने मग त्यांना इतकं मी केलं की तुम्ही म्हणा आत तरी नेऊन ठेवा, घासभर खायला मिळेल, आम्ही आता वय झाली नाही तर आम्हाला जागा स्वस्ती जागा द्या ना. जशी जगाला माया करता अशी माया द्या. सरकार मायाच देतं ना, त्यांची माया ती नाही. डायरेक्टच ते कायदा लावतात, काही करतात, काही उचपती करायची, वॉचमॅन ठेवायची, काही करायची, काही उचपती असे ते नाही. जशी माय कुत्रं पाळतो या, कुत्रं म्हणजे विश्वासिक असतं.
हा.
तर कुत्रं माझं नेहमीच असतं. ते कुत्रं अस्वल एकदा आली, अस्वल पुंडवाली होती, सामने आल्यावर काठी हिसकून फेकवली. मी अस्वलने पंजा म्हणा इथं टाकलाय हात, तो म्हणा पंजा टाकलाय, कुत्र्याने उडवली लगेच. मग तिथपासून मी सावधच राहतो अस्वलीला. आता माझ्या दारात विहीर आहे, विहिरीचं पाणी काढतो, अस्वल येऊन पिते, मी तिचं पाणी आम्ही स्वतः बघतो सगळं. सांगतो मी जनावराला कधी भीत नाही. आणि जनावराचा काही पूर्वी आता म्हणा कमी आले, अरे पूर्वी जनावर कोणतं नाही कोणतं नाही ते कळतं सगळं, झोपत बिपत तो वास येतो, जसा वास येतो ह्या जनावर कोणतं हे जनावर माझा सराव असतो आहे. असा गंधाटा अस्वल येतो, असा वैस वाघ येतो, सांबर जंगली जनावराचा प्रत्येकाचा बरोबर वास येतो. कुत्र्याचा कसा गावात कुत्रे असे शेजार असा वास येतो. पुन्हा तुम्हाला सांगतो, सर्प हा मित्रासारखाच वाटतो. तो अंगावनी असं येऊन सरपटून जातो. तसं काही हात लावल्यानंतर डबल दिवस करत नाही. मोठे मोठे सर्प असतात, अजगर, चितळे, ते पावसात चांगले येतात, बेकरी खातात, सांबरं खातात, म्हशींची रेडकं पण खातात. मी स्वतः पाहिजे मोठे मोठे सर्प असतात. पक्षी येतात माझ्या दारात, मी पेरवी बरेच लावले, या पेरू खातात पक्षी. चांगला आहे आवाज, शांत समाधानी वाटतं. भूक लागली तर वाघ गाय गुरु जनावर खाणार, माणसाला कधी खात नाही तो. हे विश्वास आम्हाला खात्री आहे. आणि अस्वल गाय सामने इदवस करून टाकते, काय ती भुकाला खायत नाही, ती काय तिला सावधच राहायचं. डुकर आलं तर चुकून जायचं, सांबर आलं ते काय माणसाला काय ते सगळे गरीब जात असते. रानरेडा असतो तो मस्ती असतो एखादा, तो अंगावर येतो ना, ते पण पळून जातात. अशी सगळी ती मायासूर असते की म्हणजे कसं आहे की शास्त्रानुसार मी सगळं पाहिले की मोन जात ही जो मायाळू आहे तसं मायाळू माणूस नाही. माणसाला वाईट दुखावल्यानंतर माणूस कधी गाठतंय असं मी सगळं ते अभ्यास करून त्याचं सगळं माणसालाच मी घाबरतो जास्त. माझ्या वाड्यात उपवून बघतात, आता गाई गुरु असल्यानंतर वस्त्र बांधल्यानंतर ते बिबटे उपवून बघतात, काय का नाही माणूस, खातात, ओढून खातात, काय नाही. त्याचा असेल तो खातो, आपला असेल आपण, तो पण भुकालाच खातो ना. आपण पण त्यांच्या गावात त्यांच्या जवळ राहिलो म्हणजे ते पण आपली सोबतीच आहेत ना, तर काय नाही.
इथं असतो तेव्हा जा जनावरं बघायची, जनावरं आणायची. इथे विहीर आहे, विहिरी साठ फूट खाली आहे, चाळीस पाईट टन आहे, त्यातलं पाणी काढायचं, जनावरांना वाचायचं, जनावरं फिरवायची, जनावरं बघायची, जनावरं आणायची, ठेवायची वाड्यात. जेव्हा आम्ही इथं असतो तेव्हा तेच आमचं काम. बाकी काय का संध्याकाळी सात वाजता आठ वाजता कवा जसं काम होईल तसं झोपायचं.
उठायचं आठ नऊ वाजता कधी उठायचं, कधी आठ वाजता उठायचं. गुरु होती तेव्हा सात वाजता उठायला लागायचं. गुरं सोडल्यापासून आपलं सावकाश आरामशीर उठायचं. मग आपलं लोट झाड शेण केर करायचं, सगळं करायचं ना मग बसायचं. बसायचं, जेवण पाणी करायचं काय असेल ते खायचं, जेवायचं. मग दुपारचा वेळेस आराम करायचा बारा एक वाजता. संध्याकाळचं आणि पाणी कांजी लोट झाड. विहिरीत पाणी असतं, भरलेली असते की विहीर सरायची. आत्ता आटली अगोदरची, ते पाणी गेल्यामुळं खाली सर. जेवायचं जेवण दिसत करायचं या टायमाला असं करून ठेवायचं, आंघोळ्या पांघोळ्या करायच्या. संध्याकाळी म्हणजे दिवसभराचा घाम भीम हे सगळं जातं, मग झोप लागते संध्याकाळची असं.
लाईट बीट आम्हाला काय त्या गावाला यायचे ना देवासाठी. आता हे सरकारी फार झाले ते बंद झाले. यायचे दरवर्षाला यायचे, सामान्य यायचे. त्यांना जेव्हा आठवण पडेल तेव्हा ते देवाला यायची. पुन्हा आमचे नातेवाईक यायची, ते सगळे बंदच झाले ना आता त्याच्यामुळे. तिथले लोक पण त्रास द्यायला लागले. एक एकर जमीन देऊन पला पराठ देऊन ती पण त्रास द्यायला लागले. तिथे पण पोरांना जाऊ देत नाही किंवा आम्हाला जाऊ देत नाही. मी गेलो बँगला, ते दुश्मन लोक मारायला चालले, डायरेक्टच ते पोरं आली मारायला, आपला पळून. आमचं म्हणणं एवढंच की सरकारनं आमचं तिथे ह्या गाव गेले मालदेव रायगडमध्ये पेण तालुक्यामध्ये, तिथं आता माझं म्हणणं काय मुळात तिथेच आहे की तिथे मला काहीतरी सरकारने जागा द्यावावी, मी तिथे जाणार, त्याला काही पर्याय नाही ना. आता तर तिकडे रायगड ह्याला दिली, ठाण्याला दिली, भिवंडी. मग आमचं गाव तर मालदेव रायगड, रायगडमध्ये एकोणीसशे एकोणसाठला. आता आम्हाला मिळले याची भिवंडी ठाणा, मला रायगड आहे पाहिजे ना, सरकार देतच नाही. म्हणजे तुम्हाला एकदा दिले तुम्ही हक्का नाही तर आम्ही जाळपोळ करू तुम्हाला आठ. मी म्हणतो मला आत्म्यानंच मी राहायला तयार आहे ना. मी काही चोर नव्ह, चोरी केलेलं नव्ह, जे मोठे कष्ट तुम्ही जायच नाही ना. मला साधी सरकार गव्हर्नमेंट खाय घालेल ना. आता मला काय आम्हाला काय खायचं, दोन माणसांना कुठून जीव जगवायचा आहे. तो शान शासन म्हणते ना, शासनाच्या म्हणण्याप्रमाणे त्या माणसाला जे म्हणते ते माणसं कोई न माहिती त्यांना द्या ना. हे माझं भांडण त्यांना मी सगळं बाहेरनं ऐकतो ना. मी जरी अंगठा दिला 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 मी मला शिक्षक शिक्षण नसलं तरी पण मी सगळं ऐकतोय ना, बुद्धिमान आहे ना, बुद्धीनं काहीतरी द्या ना म्हणा. मी म्हणतोय आम्ही सोडतोय लगेच. त्यांना सांगितलं आम्ही सकाळी सोडतो, आम्हाला तिथं नेऊन दिलं सगळं, आम्ही आत्ता सोडतोय. तर आता आम्हाला त्यांनी दाबून अंग अंगठा घेतला. म्हणले आम्ही म्हणतो मनाने तसा निघणारच नाही, तुम्ही जमीन द्या, एवढ्या कुटुंबाला बा भाऊ बिऊ पंधरा कुटुंब आहेत, जमीन द्या. तर ते नाही म्हणजे तुम्ही इथनं हक्क लावा. मग त्यांनी अंगठा घेतला दाबून फसवून आणि आमचं पेमेंट होतं ते पेमेंट त्यांनी तिथनं त्यांनी काढून आम्हाला दोन महिन्यांनी दिलं पेमेंट चेक पन्नास हजार. ममेटी साहेब होता मुल्ला हे आगा रेंजर हवालदार म्हणून, तो डायरेक्ट आला. त्यांनी दोन गावचे दोन चार जुमटी पाली मालदीव ताकवली हे वाचून फारीट जमवले गार्ड, डायरेक्ट घेऊन वाडा जाळून आम्हाला सांगितलं एक नंबर मी आरोपी, दोन नंबर मंडळ आरोपी गेले आणि गेले निघून. आम्हाला डोळ्याचं ऑपरेशन लाईट सहन होत नाही, उजेड दिसतो. पुन्हा पंखा हा लगेच अंग सुचतं या निसर्गात आल्यावर तर निसर्गाची हवा असल्यानंतर सगळं कमी होतं. आमचा आमचा जो ताप आहे ना तो सर्व इथे कमी होतो, महत्त्वाचा मेन. आणि देव इथे स्वयं आहे, महादेव आहे, तिथं देऊळ आहे, त्याची मी देऊळ बांधून सावड करून तो चांगला मनापासून आम्हाला पावतो. तो जरी दिसला द दगड असला तरी तो आम्हाला मनापासून पावतो. की जसे काही लोकांना पूर्वी संतांना खाया मिळायचे, देव द्यायची, असे ते देव संत देतो पण आम्हाला खायला. काही वस्तू आणून कसली म्हणा फळं बिळं काही आम्हाला जरी गेलो तर ते आम्हाला त्याचं नाव घेऊन मिळतात. किंवा खाली गावात गेलो आम्ही दोन दोन दिवसाची भुकेले असलो कोण द्यायचं तरी पण ते आम्हाला दोन्ही माणसांना जेवण देतात. सर्व जंगल आम्हाला माहिती आहे, ठाण्यापासून ते अगदी खाली कोल्हापूर, राधानगर, तिकडे सावंतवाडी सगळे आम्ही फिरून आलेलो आहे जंगलात. पोरांना सगळे दाखवून. वाईट गोष्ट नाही, त्रास देत नाही कोणाला. ते आपल्याला होते म्हणून ते आपण जवळ केली ना. हां, आपण त्यांच्याजवळ त्यांना वाटतं, खूप मुलांना पण वाटतं की आमचे आई वडील फॉरेस्ट पण त्रा त्यांना हे करतात, तुमचे आई वडील तुम्हाला कसे हे ऐक हे हे होत नाही, तुम्ही कसे राहता. मुलांनी पण आम्हाला बराच हे केला, पण आम्ही ऐकलं नाही. घेतला गाईचा पैसा घ्यायचा आणि मुलीचा, गाई म्हशीचा पैसा ही वाढती वस्तू काय तिचा घ्यायचा नाही. मुलीचा पैसा परधान्य तिला घ्यायचा नाही, त्रास देतात ना म्हणून तिचा पैसा घ्यायचा नाही. आम्ही दोन रुपये तिला लावले पण घेतला नाही. म्हणजे जो वाघ असायची किंवा ही जे मुद्द्यामुद्द्याची गोष्टी असायच्या त्या नष्टच होत चालल्या होत्या. त्याला ते कारण आता काय ते आम्ही कोणावर टीका करू शकत नाही, कोणाची काही चाडी किंवा काही कोणावर मुद्दा करू. म्हणजे जो पुन्हा फॉरेस्टवाले ठेवले किंवा जे वॉचमॅन ठेवले ते काय करायचे ते करते हे जगाला पण माहिती आहे, आम्हालाच नाही काही लोकांना पण चांगल्या चांगल्या माहिती आहे. तुम्ही जे इथे पगार घेऊन गव्हर्नमेंटने एवढा ठेवले कोई नाही, तुमचं तुम्ही बघायचे. आम्हाला पगार द्या, आम्हाला वॉचमॅन ठेवतो, आम्ही डबल सर्व्हिस घेतो, मग आम्ही का राहिलो नाही? ते आम्हाला पापं करायची नाही, पापं करून पैसा खायचा नाही. ते लुटून लोकांच्या चोऱ्या करून किंवा जनावरांची जीव हत्या करून त्याचा पैसा खायचा नाही, आम्ही वॉचमॅन राहू शकत नाही. साहेब वॉचमॅन पण ठेवते, ते जेव्हा वय होते तेव्हा नाही आम्ही राहू शकत.
आम्ही आपल्या कुटुंबाशीच फक्त मायाशीच राहिलो. स्वतः मी सांगतोय, मनापासून सांगतोय, जो जो त्या लोकांची बुद्धी होती ना, वन्य जो वना वनात जंगलातल्या जो बुद्धी बोलता होती ना, ती त्यांची मना बोलता आली. त्यांना एखादा प्रसंग आला, वाघ आला, कुसळ जे की सांबर असतं ते आपल्या गुरात येत आहे, त्यांना मी बसवून लावलं असं आहे की त्यांची जो वाईट गोष्ट होती ना, ते आपल्या होऊ नये आपली सामनी अशी गोष्ट. मग ती खाणार खाणारच, एकामेकाला मारणार, त्याच्याबद्दल नाही. पण ती अशी गोष्ट नाही की त्या अस्वलने खाल्लं, तिचा राग आला, मना बोचकरलं, किंवा त्या वाघाने माझं गुरु नेलं, असं म्हणा त्याचं कधी दुःख नाही झालं. तुम्ही कितीही शिका, तुम्ही शिकलेली माणसं इथं कशाला येता? अभ्यास घेण्यासारखा, निसर्गाची हवा घेण्यासाठी तुम्हाला तोच आणवतो. विषय आम्हाला देऊन आम्ही काय म्हणतो, पंढरपूरला आहे पांडुरंग आम्हाला ने रे, आम्ही नेतो, तो पैसे देतो, असं तुम्हाला तो पैसे देतो, शिकवतो, नेतो आमच्या इथे की बघावी माणसं कशी राहतात, निसर्ग काय आहे, तुम्ही पण त्याच्यात मान्यच आहे. तिसरा डोळा म्हणतात ना, तर तुम्ही शिकलेले आहे म्हणून, दोन डोळे जे आम्ही पण आत्माभिषेक आहे, असं त्याच्यात गोष्टी आहेत. आणि तुम्ही जे लोक असे जे धर्म करतात शहरात ते यांच्या आईच्या गुण असतो. वडिलाचा त्याच्यात साथ आहे, पण आई जो आई जो आहे ना, आई नऊ महिने म्हणजे बत्तीस धारा पूर्वीच्या शास्त्रात म्हणले की आता सगळी लोक विसरले, की ते गुण असतात, अंश त्याच्यात असतो. तुम्ही शास्त्र तुम्ही वाऱ्या करीत नाही, तुम्ही देवधर्म बाळगत नाही. मी गाणगापूर, तुळजापूर, अक्कलकोट सगळं चालत केलं आहे. त्रिमेश्वर सगळं चालत केलेला माणूस आहे. शिर्डी सगळं चालत केलेलं आहे. म्हणा अभ्यास आहे तो देवाचा चांगला अभ्यास आहे आणि साथ पण म्हणा देवाचा. मी कुणाला मान म्हाताऱ्या माणसाला बघायला चांगला जातो, माझे मित्र पित्र आहेत मोठे शहरात, मी त्यांना आवडीनं बघायला जातो की कशी त्यांची सेवा होती. आम्ही देवाशी मागतो ती अशी सेवा, काही बुद्धी माणसाची वाईट असल्यामुळे त्यांचे झाले, देवा उभे असं मसा मरण दे असं मी मागतो, एकच मरण दे, दुसरं मरण नको, डोळ नाही गोड नाही.